नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूरने चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. मित्रांनो, आपल्या बकासूरला या मैदानासाठी पैऱ्यासाठी बराच संघर्ष करायला लागला आणि आपला बकासूरचा एक टॉपचा पायरा झाला होता, पण तो पुढच्या माणसाने कॅन्सल केल्यामुळे आपल्या बकासूरचा पायरा या मैदानासाठी झाला नव्हता. पण मित्रांनो, एका रात्रीत मामांनी नियोजन करून दादा सरकार यांच्या सर्जाबरोबर आपल्या बकासूरचा पायरा फिक्स केला आणि मैदानात आल्यावरच मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा सर्वांनी कळाला. तर मित्रांनो, या मैदानात कोणालाच वाटलं नव्हतं की आपला बकासूर हा फायनलला राहील, पण मित्रांनो ते बकासूरने सिद्ध करून दाखवलं की तो संपलाही नाही आणि कधी संपणारही नाही. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचं लाडकं बकासूरचं पुढचं नियोजन काय आहे आणि नक्की कोणत्या मैदानात आपला बकासूर पळणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे बारा तारखेलाच भव्य दिव्य असं किन्हईकरांचे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकाला सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये, तृतीय क्रमांकाला पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनलला देखील बक्षिसे आहेत. प्रथम क्रमांकाला अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकाला सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि तृतीय क्रमांकाला सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये आणि पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण आहे मौजे किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, या श्रीनाथ केसरी मैदानात जर का ओपनचं मैदान झालं असतं तर आपल्या बकासूरचा पायरा होता तो म्हणजे कारुंड एक्सप्रेस चिक्याबरोबर. पण मित्रांनो, ते मैदान बदलल्यामुळे आपला बकासूर आणि चिक्या ही जोडी या मैदानात पळताना नाही दिसली. तर मित्रांनो, या महाराष्ट्र केसरी मैदानात शंभर टक्के आपल्याला चिक्या आणि बकासूर ही जोडी पुन्हा एकदा पळताना दिसेल. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी आपण आपल्या सर्वांचा लाडका बकासूरला शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, उद्या पण आपला बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया.